हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Release. Releaseचा मराठीत अर्थ सोडणे, मुक्त करणे, पकड सोडणे, जाऊ देणे, प्रसिद्ध करणे, स्थगित, आर्थिक मदत इत्यादी पुन्हा सुरू करणे, सुटका, मुक्तता, मोचन, मुक्ततेचे करारपत्र, जाहीर वितरण किंवा प्रसिद्धीकरण होत आहे. Releaseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They are demanding the release of all political prisoners. दुसरा वाक्य आहे, They are planning to release their movie on Diwali. तिसरा वाक्य आहे, Crying is a good way to release emotions. चौथा वाक्य आहे, The identity of the culprit has not been released.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.